म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील मौजे पुळकोटी येथे 12 सप्टेंबर 2025 रोजी घरामध्ये एकटी असलेल्या 65 वर्षीय ज्येष्ठ महिलेचा अज्ञात इसमाने खून करून पुरावे नष्ट केले होते. या क्लिष्ट आणि संवेदनशील गुन्ह्याचा 2 महिन्यांच्या कसून तपासानंतर उलगडा करत पोलिसांनी संशयित आरोपीस अटक केली आहे. सदर गुन्हा म्हसवड पोलीस ठाण्यात कलम 302 आणि 201 अन्वये दाखल करण्यात आलाय. आरोपीने पुरावे नष्ट करून तपासात दिशाभूल होईल अशी परिस्थिती निर्माण केली होती. या गंभीर प्रकरणाच्या तपासासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे शाखा सातारा आणि म्हसवड पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कारवाईतून हा गुन्हा उघडकीस आला असून गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेण्यात आला. त्यांच्या हालचालींचे तांत्रिक विश्लेषण करून अखेर त्याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने खुनाची कबुली दिली असून त्यास अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीस आज रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी माननीय म्हसवड न्यायालयात पोलीस रिमांड करिता हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीची 9 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. या कारवाईत म्हसवड पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची गुन्हा उघडकीस आणून संयुक्त कामगिरी केली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या सर्व पथकांचे कौतुक आणि अभिनंदन केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.